सन्माननीय श्रोतृवर्ग, कवितेचं शीर्षक आहे वादळाच्या लेकराला. वादळाच्या लेकराला कधी विसावा मिळावा, पात्या पात्यात वर्तुळ भुकेला जोगवा. वादळाच्या लेकराला कधी विसावा मिळावा, पात्या पात्यात वर्तुळ भुकेला जोगवा. आबाळाच्या डोळ्यामध्ये पाणी मावता मावेना, आबाळाच्या डोळ्यामध्ये पाणी मावता मावेना, चोळी आळल्या दुधात ओली वाहते भावना. मिरगाच्या दिवसाला पाना फुलांचा वास, मिरगाच्या दिवसाला पाना फुलांचा वास, शेत पोत कर त्याच्या हाताला जखमांचा सोस, शेत पोत कर त्याच्या हाताला जखमांचा सोस. फुटल्या गाळग्याची कुणी करावी परवड, फुटल्या गाळग्याची कुणी करावी परवड, चुलीच्या डोक्यावर श्रावणाची कावड. मुक्या भाबड्या मनात फिरे जात्याची घरघर, मुक्या भाबड्या मनात फिरे जात्याची घरघर, धणी झोपला खड्यात वेळी जिव्हाला काहूर, धणी झोपला खड्यात वेळी जिव्हाला काहूर. सूर्य जिथे मावळतो तेथूनच अंधार जन्म घेणार असतो, आणि म्हणून माझ्या घराचे छप्पर सूर्यमुखी बांधलंय. अंधार आलास तर, अंधार आलास तर तो पाठीवर झेलता यावा, आणि जमलंस तर, आणि जमलंस तर डोळ्यातून सूर्य प्रसवावा, आणि डोळ्यातून सूर्य प्रसवावा. धन्यवाद.